भैरव, आज अगदी निवडक सण पाहिजे बघ. साहेब येणार म्हणे तमाशाला.
तो गौशा जरा लचकदार होता तर तो बाळा कारंजकरावर नादावला. शिवऱ्याचा ढोलक्यावर कडक चालत होता, त्याचाही पत्ता नाही.
ते गेले शेण खायला सासवडला. तू बाळ्या कारंजकर फूस लावणार आहे ना? जाऊ द्यात लेखाचं उकीट फुकीट.
ह्यो आला गौश्या.
शिवऱ्याही आला.
काय रे, त्या बाळ्याच्या नादानं कुठे उधळला होता? आज वेळेवर आला म्हणून बरं, नाहीतर लात बसली असती कमरत. कुठं आहे तो बाळ्या?
निघावं हळूहळू.
हा हा, चला श्रीमंताकडे जायचं आहे. आटोप लवकर. वा वा, हा हा हा, चला. अरे आमचा होना कुठे दिसत नाही, त्याला आज जरूर नेलाच पाहिजे. हो ना,
जायचं नाही हो ना, मगाशी सांगितलं विसरलास इतक्यात.
नाही जायचं तर राहिलं. ठेव पाठी खाली झाकून त्याला. सासवडावरनं आणलाच तरी कशाला? माझ्या घरी तमाशाची वद अशी चालायची. चल भैरू, तिला वाटतं पदराखाली ठेवावं त्याला. ठेव, झाकून ठेवलास म्हणून मिशा फुटायच्या राहतात वय.
त्या तर फुटल्यातच, पर तमाशाचे शिंग नकोच फुटायला.
रासा शेण गोट्यात. आला का शिंपी बुवा?
हा आलं आलं.
आणि बरोबर त्या शिवल्याला नेलं होतं ना?
शिवरे कधी र?
माझ्या फडात फूट पाडायला आलायस होय? सासवडला चांगली जोडपट्टी खाल्ली का नाही?
सासवडला
तोंडावर मुस्कान फोडून देईन.
जाऊ द्या जाऊ द्या, आता बोलून का फायदा.
खरबी द्या.
चला रे.
दुसरा फड उभा करतो तमाशाचा, कोणालाही घेतो त्यात आणि वरचढ करून दाखवतो. हो ना,
तू नाही गेलास काकांच्या बरोबर?
नाही गेला. काही पंढरीची वारी अंतरली नाही ना, आणि तुझी जोडेपट्टी झाली ती पुरली नाही वाटत.
बाळाभाऊच म्हणता हो, बरं झालं विटाळ फिटला. इथं कोणाला हौस आहे तमाशाची? आपला सुईदोरा बरा, आपण बरं.
ह ह ह.
हो ना, काल सासवडला म्हटलेली लावणी माझ्या तोंडात अजून बत्ताशासारखी विरघळते बघ.
बाळा, ते शास्त्रीबुवांच्या प्रसादाचं कवच
कुणाचं का असेना. सांगा मुकुंद कुणी गा पाहिला, सांगा मुकुंद. हो ना, तू मनात आणशील तर शाहिराचा तुरा लावशील.
बाळ्या, विटाळ फिटला म्हणतोस, पण ढोलक्यावरचा हात अजून नाही चुकला.
ते सांगत होतो होनाला, नको तो तमाशाचा छंद. फंदीबुवाचं कीर्तन आहे आज रामजी नायकाकडं, म्हटलं आपण कीर्तनाला जाऊ.
नको रे बाबा, तो आलाय दमून, झोपू दे त्याला. सकाळी जायचं वाड्यावर दूध घालायला.
श्रीमंतांच्याकडे होय. हा, झोप झोप झोप.
तू जा बघू, चल.
मनात हसले ग बाई हसले, जाणून बुजून बाई फसले, आत्याबाई जाणून पिवळी बाई फसले. मनात हसले ग बाई हसले, मी पिवळी पिवळी रे पाकळी प्राण सख्याचा फकीरा बळी, केसर घोल के रंग बनो है, केसर घोल के रंग बनो है. अब तुम लाल कहा जयो भाग, कहा जयो भाग, कहा जयो भाग. केसर घोल के रंग बनो है, केसर घोल के रंग बनो है. अब तुम लाल कहा, लाल कहा, लाल कहा.
कुणीतरी आलं वाटतं, बघते. हा उठा, गाणं सुरू कर दे. हात मेल्या, तू आलास होय?
मग तुमचं ध्रुपद धमाराचं दळण ऐकायला माझ्याशिवाय कोण येणार? सांगतोय कधीपासून, लावणीचा बाज म्हटला नाहीस तर हे असंच चालायचं.
रागदारीचा नक्षा उतरील अशी लावणी.
हो हो, अशी लावणी आहे का तयारी?
त्या कसबीने कोल्हाटणीच्या चटोर लावण्या. थांब ग तू, काय थोर तोंडानं सांगतोय ती ऐकू दे.
श्रीमंतांनी तोंडात बोट घालावा अशी देतो लावणी. कशाला पाहिजे तुझ्या रागदारीची मिजास? कालच ऐकले मी.
पडल शुभ्र चांदणे काय मी ग करू, काय मी ग करू, अशा चांदण्यामध्ये ग नाही पाखरू, अशा चांदण्यामध्ये ग बसा पुण्या गोष्टीचा राग तरी लागेल शुभ्र चांदणे काय मी ग करू.
जिथं जावं तिथं हेच, ऐकायला नको ते ऐकावं लागतं, घरीदारी सारखंच.
ही माडीवरची गाणी चालली ती म्हणतेस होय? मग ह्याच रस्त्याने जावं असं कोणी सांगितलंय?
खरंय, पण वाड्यावर जायचा रस्ता हाच. हो ना, काल तू ते पठारावर काय म्हणत होतास बरं, ते तरी म्हण, म्हणजे सकाळच्या प्रहरी हे तरी ऐकायला नको.
इथं रस्त्यात म्हणून?
हो म्हण.
आनंद कंदा प्रभात झाली, आनंद कंदा प्रभात झाली, आनंद कंदा.
काय ऐकलंस? काय ऐकलंस?
शब्द गेला पण सूर राहिला तो ऐकते.
शब्द गेला जाऊ दे, सूर राहिला त्याचं काय? आणि हा सूर नव्हे ना कसबेडी कोल्हाटणीच्या लावणीचा?
छी, असं काय बोलतोस? हा सूर निराळ्याच आभाळात घुमणारा आहे. अशी रागतारीच्या मखरात नटून बसणारी लावणी असेल तर
अशी याहून सरस. मग काय म्हणणं आहे तुझं?
याहून सरस, याहून सरस. आहा, किती गोड आहे.
आहे खरीच. या लावणीत पाखरं उडताय, वारा वाहतो आहे, नदीवर गवळणी पाणी भरताय, सगळ्या सासवडच्या पठारावरच्या. कारण तो आहे अजून आईच्या पदराखाली. तिथून त्यानं सासवडला जे बघितलं त्याच्यावर केलं हे कवन. याहून सरस लावणी पाहिजे असेल तर आईच्या पदराऐवजी तुझ्या पदराचा वारा त्याच्या काळजावरून जायला पाहिजे. झाडावर उडणाऱ्या पाखराऐवजी तुझ्या नजरेची पाखर त्याच्या समोर उडाली पाहिजे. तिथल्या माळ रानाऐवजी तुझ्या जवानीचा भर त्याच्या भोवती फुलला पाहिजे. मग बघ त्याच्या लावणीत असे शब्द येतील, जडण मोत्याची आणि घडण कलावंताची. या पावनखणीच्या बाजारात उभी राहून ते शब्द आपल्या गोड गळ्यातून तू बाहेर फेक. इथं या माडीवर गिऱ्हाईकांची पायधूळ आणि मोहरांचा खच पडलेला तुला दिसेल. काय मी म्हणतोय खरं नाही वाटत?
पण हे व्हायचं कसं?
मी सांगतो, तो अशराप आहे अगदी. त्याला जुलवून भुलवून खुशीत आणला पाहिजे. पण नायकिणीचं रूप नको, नाही तर तो बुझेल. गरतीच्या गुलाबाचा वास पाहिजे, गरतीची संपादनी केली पाहिजे. आहे का तयारी?
तयारी कसली रे?
काय ते गुणवतीला समजलं?
होय ग, बघू ग एकदा आई, हा काय म्हणतो तसं करून.
शनिवार वाड्यात जिथे पूर्वी दिल्लीवरच्या स्वारीची खलबत चालायची, तिथे आता रावबाजींच्या शेवटच्या बाजीरावांच्या आमदानीत तमासगिरांची ललकारी दुमदुमत होती.
डोळं फुटलं तुझं. म्हणजे अगं अगो बाई, मी म्हटलं टिक्कटच्या मजलतीतला नाचा पोऱ्या निसटला आणि येऊन माझ्या अंगावर हात दळला. अगं तू श्रीमंत राधाबाई साहेबांची दासी, त्यांच्या या दरवाजापर्यंत डब तुंतुण्याचे सूर येऊन पोचायची मारामार. तो नाचा पोऱ्या कुठला येऊन आदळायला.
राया तुम्ही घडीभर पलंगी बसा, राया तुम्ही घडीभर पलंगी बसा, राया तुम्ही घडीभर पलंगी हो.
अजून नाही का ग संपलं? पुरे झालं म्हणावं. मुलखा वेगळा छंद या तमाशाचा. वीट आला मला, वाटतं निघून जावं कुठंतरी.
अरे सगळं नीट बघून घेतलंस ना?
कसली रे ताट ही?
तमासगिरांसाठी बिदागी.
या लक्ष्मीला सुद्धा काहीच कसं वाटत नाही म्हणते मी. कुठला मार्ग काढला आणि वाड्याबाहेर पडायचा?
करुणी सडा समाजन गोपी कुंभ घेऊन कुक्षी मुक्तता होऊ पाहे कमळिणी पासून भ्रमरा पूर्व दिशे मुख धुतले होतसे नाश मेरा.
अरे हो ना, शेण जर सुपात.
घातले का फुटक्या नशिबात असतो, असा जन्मभर शेणगोट्यातच लोळणार.
मुलगा वाटतो तुझा हा विठाबाई. होय. काय म्हणत होता ग? किती गोड लागलं कानाला. पारिजातकाच्या फुलांची आठवण झाली मला.
होय बाईसाहेब, आपला आशीर्वाद असू द्यावा माझ्या मुलावर, म्हणजे अशीच कवनं होतील त्याच्याकडनं.
अगो बाई, म्हणजे यानंच का रचले हे गाणं?
होय, त्याच्या आजोबाचं आहे हे वळण, ती अशीच कवनं करीत. हो ना, नमस्कार कर बाईसाहेबांना. असं बघतोस काय धानजटासारखा?
बाईसाहेब,
अरे असू दे असू दे, त्या सगळ्या होळकरांच्या बिदागीची ताटं बघून खंत वाटते होय रे तुझ्या मनाला. खंत करू नकोस बाबा, ती बिदागीची ताटं संपून जातील, चटोर लावण्या विरून जातील, पण जोपर्यंत माणसात साजूकपणा आहे तर असल्या भोपाळ्या अक्षय टिकतील.
निर्मळ शब्दांनी भरलेल्या गंगेची कावड घेऊन राजलक्ष्मीच्या द्वारी आलास, काय बरं देऊ तुला?
बाई साहेब, द्यायचं काय त्याच्यात? आपण माझ्या पोराच्या गुणाची बूज केली, यानंच आम्हाला आभाळ ठेंगणं झालं आणि चांदण्या हाती आल्या.
खरंच असंच चांदण्यासारखं याच्या शब्दासारखं अक्षय टिकणारं द्यायला हवं तुम्हाला. जा, खाजगीतल्या शिलेदाराला बोलावलंय म्हणा. हो ना विठाबाई, त्या बिदागीच्या शेकडो ताटात न मावणारी बिदागी मी तुम्हाला आज देते. तुमच्या गुरावासरांच्या दौलतीला अक्षय आधार देईल असं चरावरान मी तुम्हाला इनाम करून देते. हा शिलेदार तुमच्या बरोबर येईल, दोन राऊत येतील. तू पर्वतीच्या कुरणात सकाळच्या प्रहरी पदराखाली लामण दिवा घेऊन जा आणि याच गोड भूपाळीचे स्वर आळून तुझ्या होनाला बरोबर घेऊन पाऊल घाल. दिवा न विसता जिथवर जाशील तितकी जमीन तुझी, तुझ्या गुरावासरांची. दिवा शांत होईल तिथे हा शिलेदार तुला हद्द घालून देईल.
बाई साहेब, माझ्या मुलाला आपण दूध भात भरवलात.
होय, पण हो ना, तुझ्या ओठात आता दुधाचं पावित्र्यच राहू दे. लावणीच्या नशेचा विटा होऊ देऊ नकोस त्यांना.